ह्या जीवनाची ऐका व्यथा, संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा. देह जळला आता राख झाली चिता, संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा. काल स्वप्नांचे रचले मनोरे किती, काल स्वप्नांचे रचले मनोरे किती, घर हे खालीच झाले कशी ही नीती. काल स्वप्नांचे रचले मनोरे किती, घर हे खालीच झाले कशी ही नीती. देह गेला कुठे, देह गेला कुठे ना कुणाला पता, देह गेला कुठे ना कुणाला पता. संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा. दुसरा कडवा आहे. आई रडतो, आई रडते निरडतो बाप भाऊ असा, जीव व्याकुळ झाला हा वेडा पिसा, जीव व्याकुळ झाला हा वेडा पिसा. जमले सारे इथे आज नेण्या आता, जमले सारे इथे यांना
जमले सारे इथे यांना नेण्याता, संपला या जीवनाची ऐका व्यथा, संपल्या या जीवनाची ऐका व्यथा.
संपले संपले. वार्ता निधनाची वाऱ्या परी धावली. आज आपण दुरून दुरून आलो, आम्ही भुसावळून आलो, साहेब अजून कुठून आले कुठून आले. वार्ता निधनाची वाऱ्या परी धावली, कोण मायेची आता देईल सावली, कोण मायेची आता देईल सावली. गेले सोडून जगाला संपली ही कथा, गेले सोडून जगाला संपली ही कथा. संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा. शेवटचा कडवा आहे. नातेवाईकांनो घ्या हे दर्शन आखरी, नातेवाईकांनो घ्या हे दर्शन आखरी. आज शेवट अशोका करा चाकरी, आज शेवट अशोका करा चाकरी. हार फुले ही घेऊन या स्वागता, हार फुले ही घेऊन या स्वागता. संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा, संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा. देह जळला आता राख झाली चिता, देह जळला आता राख झाली चिता.
संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा, संपलेल्या ह्या जीवनाची ऐका व्यथा, संपली.